नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण गायनाचा हिरा हरपला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर भूमिकेचा सखोल अभ्यास, गाण्याची उत्तम जाण, भान, भावपरिपोष आणि व्यावसायिकरित्या या गुणामुळे ते अल्पावधीतच संगीत रंगभूमीचे एक मुख्य आधारस्तंभ असणारे अरविंद पिळगावकर यांचे दुःखद निधन झाले आहे. मराठी संगीत रंगभूमीवरील प्रसिद्ध गायक तर अरविंद पिळगावकर यांना ओळखले जाते. त्यांनी वयाच्या 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने प्रतिभावंत आणि अभ्यासू कलावंत हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्यांनी ललित कलादर्श, कलावैभव, नाट्यमंदार, रंगशारदा आणि चंद्रलेखा यासारख्या नाटकातून ते खूपच प्रसिद्धीस आले होते. त्यामुळे चाहत्यांच्या मनात एक वेगळंच घर निर्माण करून गेले आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शनासाठीही काम केले होते. तसेच अरविंद पिळगावकर यांना महाराष्ट्र राज्य शासनाच्या अण्णासाहेब किर्लोस्कर जीवनगौरव पुरस्कारसह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे वृद्धापनाने निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अरविंद पिळगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.